अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत. नानक साई फाउंडेशनची संत नामदेव घुमान यात्रा, नानक साई फाउंडेशनची संत नामदेव घुमान यात्रा पंजाब, हरियाणा, हिमाचल दौऱ्यावर 180 भाविक घेऊन रवाना. नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष तथा नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ बोकारे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी नियमितप्रमाणे दरवर्षी ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नांदेड महाराष्ट्रातील भाविकांना अध्यात्म, पर्यटन, इतिहास आणि संस्कृतीचा अद्वितीय अनुभव देणारी नानक साई फाउंडेशनची नांदेड हुजूर साहेब ते अमृतसर व्हाया नरसी नामदेव ही 11वी घुमान यात्रा नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत यात्रा सोमवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी गंगासागर एक्सप्रेसने ही यात्रा पंजाब, हरियाणा, नवी दिल्ली दौऱ्यावर रवाना झाली.
खास आले हमारे नामदेवजी कुंभार, इस कार्य दिलीप ठाकूर जी, या सगळ्यांचं मनापासून आभार. जी जी मंडळी आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे त्या सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार.
भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी रेल्वे स्थानकावर गोदावरी अर्बन आणि बुलढाणा अर्बनच्या वतीने खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त, नांदेड महापालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे, सामाजिक कार्यकर्त्या सौ आशाताई श्यामसुंदर शिंदे, धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, बालाजी बच्चेवार, माजी महापौर आनंद चव्हाण, बुलढाणा अर्बनचे विभागीय अधिकारी प्रफुल्ल संचेती, गोदावरी अर्बनचे वरिष्ठ व्यवस्थापक महेश केंद्रे, गजानन पाटील, माजी सनदी अधिकारी अनिस मोरे, माधवराव पटणे, तुलसीदास भुसेवार, शिवाजीराव जाधव, सुभाष बल्लेवार, जी नागय्या, विनायक पातकर, श्रेयस कुमार बोकारे, प्राध्यापक उत्तमराव बोकारे, जयश्री जयस्वाल, सुषमा गहिरवार, राजू धुपिया, प्राध्यापक DP Jamrunkar, Gajanan Pampatwar, Shankarrao Shingewar, doctor Sopanrao Kshirsagar, Ganesh ठाकूरसह अनेक नांदेडकरांनी या घुमान यात्रेस जाणाऱ्या भाविकांना शुभेच्छा दिल्या. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
आज मागच्या 11 वर्षापासून नानक साई फाउंडेशनचे संस्थापक माननीय पंढरीनाथजी बोकारे साहेब जी नांदेडहून घुमानला यात्रा त्या ठिकाणी नेत आहेत. संत नामदेव महाराज यांच्या जी कर्मभूमी आहे त्या कर्मभूमीमध्ये तिथं सगळे यात्रेकरू जवळपास 170 यात्रेकरू तिथं जात आहेत आणि 10 दिवस राहून तिथला सगळे अभ्यास करून परत या ठिकाणी येणार आहेत. तर मी घुमानला जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि तसेच पंढरीनाथ बोकारे साहेब यांनाही शुभेच्छा देतो की त्यांच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षापासून ते सर्व यात्रेकरूंना घुमानची यात्रा या ठिकाणी घडवतात. परत एकदा माझ्या वतीने सर्वांना सदिच्छा.
महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यातली मंडळी या यात्रेमध्ये सहभागी होते. दरवर्षी आम्ही सचखंड श्री हुजूर साहिब येथे नतमस्तक होऊन नरसी नामदेव येथे नतमस्तक झाल्यानंतर ही यात्रा पंजाबला जाते. आताच आपल्याकडे नांदेडचे लोकप्रिय खासदार आमचे मित्र वसंतरावजी चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण शुभेच्छा देण्यासाठी खास करून आज आलेले आहेत नांदेड येथे. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या आशाताई शिंदे यांचं इथं आगमन झालेलं आहे. माजी सनदी अधिकारी एकनाथरावजी मोरे, नांदेड म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे आयुक्त आणि प्रशासक महेशकुमारजी डोईफोडे, माजी उपमहापौर आनंदरावजी चव्हाण, आमचे मित्र बालाजी बच्चेवार, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेशजी पावडे, डॉक्टर आमचे मित्र जांभरुणकर सर, ही मंडळी आलेली आहे. आमचे क्षीरसागर सर आहेत, पैतवार सर आहेत, बाकी सगळी मंडळी आज आम्हाला इथं शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. दरवर्षी ही यात्रा संत नामदेवाचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी पंजाबला जाते. 2 तारखेला संत शिरोमणी भक्त बाबा नामदेव यांचा जन्मदिवस आहे. तो जन्मदिवस साजरा करण्यासाठी आम्ही पंजाबला जात आहोत. पंजाबला जात असताना महाराष्ट्रातली संस्कृती पंजाबच्या लोकांना कळावी आणि पंजाबची संस्कृती महाराष्ट्रातील लोकांना कळावी, हा या यात्रेचा हा एक उद्देश आहे. बुलढाणा अर्बन आणि गोदावरी अर्बन या संस्थेच्या वतीनं आज या यात्रेचं इथं स्वागत आयोजित केलेलं आहे. खासदार साहेब श्रीयुत प्राध्यापक रवींद्र चव्हाण इथे उपस्थित आहेत. मी त्यांचं नांदेडकरांच्या वतीनं, महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या वतीनं मी त्यांचं इथं स्वागत धन्यवाद व्यक्त करतो, कारण तेच स्वागताला आलेले असल्यामुळं मी त्यांचं स्वागत करणं हे काही औपचारिक वाटत नाही. आमचे मित्र अनिल मोरे हे आमच्या पाठीमागं अनेक वेळेस असतात, हे प्रोत्साहन देणाऱ्यापैकी एक व्यक्तिमत्व आहे. रवींद्र चव्हाण यांचे सुद्धा ते एक मार्गदर्शक आहेत आणि वसंतराव चव्हाण आणि बळवंतराव चव्हाण या घराण्याचा आमच्या पुन्हा ब्रेक.
नाही, बोला बोला, तुमचं छानच आहे.
तर ही संस्था <clears throat> Nanded जिल्ह्यातील सगळ्याच राजकीय मंडळीचा वरदहस्त म्हणून पुढे आली. मी व्यवसायानं जरी पत्रकार असलो तरी माझ्यामध्ये कधी पत्रकारिता हा गुण आला नाही. आता श्यामसुंदर शिंदे हे ज्यावेळेस सनदी अधिकारी होते, जिल्हाधिकारी होते, परिवहन आयुक्त होते, त्याच्यानंतर त्याच्या गोविंदराव पाटील चिखलीकर यांचाही आमचा संबंध आला. मला ताईंनी सांगितलं की ताईंनी मला एकदा सांगितलं होतं की तुम्ही बोकारे आहात का म्हणे.
अच्छा,
मला बाबा तुमची फार आठवण करायची. मी एवढा लहान माणूस आहे पण प्रत्येकाच्या मनामध्ये मी बसलेला आहे. आणि ही ज्यावेळेस मुवमेंट सुरू झाली त्यावेळेस ज्या ज्या मंडळींनी मला पत्रकारितेच्या माध्यमातून सहकार्य केलं त्याच मंडळींनी ही मुवमेंट मोठी व्हावी यासाठी सगळ्यांनी मदत केलेली आहे. तर बुलढाणा अर्बन आणि गोदावरी अर्बनचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आमचे पामपटवार जे आहेत तेही आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले आहेत. माझे क्लासमेट आहेत राजेश पावडे, आमची नानकसाईची टीम आहे, आमचे पात्रकार आहेत, बल्लेवार जे आहेत, भुसेवार जे आहेत, नाग्या जे आहेत, माधवराव पटणे आहेत, सतीश देशमुख हे आज इथे येऊ शकत नाहीत. ही सगळी मंडळी मिळून आम्ही एक नांदेडचं कल्चरल उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत.
कुठल्याही सगळ्याच पक्षाशी आमचा संबंध आहे. संत नामदेव हे सगळ्यांचे संत होते. संत शिरोमणी म्हणून ज्यावेळेस त्यांना संबोधलं जातं आणि मराठी लोकांना माझं एवढंच निवेदन आहे की एकदा का होईना तुम्ही पंजाबला चला. वसंतराव चव्हाणांना यायचं होतं, त्यांची इच्छा आता रवींद्र चव्हाण पूर्ण करतील. आनंदराव चव्हाण हे जाऊन आलेले आहेत पंजाबला. त्यांनी माझ्या कार्याचं नेहमीच कौतुक करतात भेटल्यानंतर.